पुण्यात शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाला पळवून लावले. लाल महालात त्याची बोटे छाटली. आपली तुटलेली बोटे घेऊन शाहिस्तेखान आग्र्याला आपला भाचा औरंगजेबाकडे गेला. त्याची ती अवस्था पाहून तो महाबलशाली मुघल सम्राट संतापाने अक्षरशः थरथरू लागला. या शिवाजीला धडा शिकवायलाच हवा, त्याखेरीज गत्यंतर नाही, याशिवाय अन्य कुठलाही विचार औरंगजेबाला सुचेनाच. शाहिस्तेखानाचा पाडाव केल्यानंतर पुढच्या काही महिन्यात शिवाजी महाराजांनी सुरत या ठिकाणावर छापा घालून त्याची लूट केली. सुरत हा मुघलांचा फार मोठा महत्त्वाचा मुलूख होता. त्या प्रांतात अनेक मुघल सरदार वस्तीस होते. ती मुघलांची प्रमुख बाजारपेठ होती. अनेक व्यवसाय व्यापारांची तिथे भरभराट झाली होती. सुरत हा औरंगजेबाचा विशेष लाडका प्रांत. त्यातून त्याला वर्षाकाठी दहा लाख रुपये कर वसुली होत असे. असे ते मुघलांचे मुख्य व्यापारी केंद्र राजांच्या मावळ्यांनी लुटून नेले. पण हा अचानक केलेला हल्ला नव्हता. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा सुरत येथील सरदार इनायत खान याला एक पत्र लिहून कळवले होते की अमुक अमुक दिवशी आम्ही सुरतेस येत आहोत, तरी आपण स्वतः आम्हाला भेटून खंडणी देऊ करावी. शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हे फार महत्त्वाचे नव्हते, पण महापराक्रमी शत्रूला तसे पत्र पाठवणे या गोष्टीला किती धैर्य लागत असेल याची नुसती कल्पनाच केलेली बरी. कधी शत्रूला बेसावध गाठून, कधी त्याला आगाऊ सूचना देऊन, तर कधी थेट त्याच्या गोटात शिरून शिवाजी महाराज आपल्या मोहिमा साध्य करीत असत. प्रत्येक मोहिमेसाठी वेगळा विचार, वेगळी तयारी, वेगळी माणसे, शत्रूला पत्ताही लागणार नाही असे अचाट कल्पक नियोजन. इथे शिवाजी महाराजांच्या शौर्य आणि धैर्यापेक्षा त्यांच्या असामान्य बुद्धिमत्तेलाच मुजरा करावासा वाटावा असेच सारे घडत होते. आपल्या राजाच्या बुद्धिमत्तेपुढे अवघे मराठी साम्राज्य आदराने नतमस्तक होई. शिवाजी महाराजांच्या पराक्रमी मावळ्यांनी बुऱ्हाणपूर मार्गे सुरतेत शिरून तिथे लुटालूट केली. नेताजी पालकर, बहिर्जी नाईक, कुर्तोजी गुजर हे प्रमुख मावळे, त्यांचे आठ हजार स्वार आणि स्वतः शिवाजी महाराज यांनी सुरतेवर छापा घालून सोने, चांदी करोडो होन लुटून नेले. मोगल साम्राज्याच्या ऐश्वर्यसंपन्न बाजारपेठेची अक्षरशः कोळशाची वखार करून टाकली. सुरत बेसुरत झाली. या हल्ल्यामधून मराठेशाहीत खूप मोठी संपत्ती आली. मधल्या काळात राज्याचे आर्थिक गणित बिनसले होते आणि त्याची बऱ्यापैकी भरपाई झाली. नुसत्या लढाया जिंकणे महत्त्वाचे नाही, तर त्या प्रत्येक लढाईतून हाती काय लागते ते महत्त्वाचे असते. कुठलेही लहान मोठे राज्य चालवण्यासाठी आवश्यक असते ती संपत्ती. राज्याची तिजोरी कधीही रिकामी असता कामा नये, ही गोष्ट शिवाजी महाराजांइतकी अन्य कुठल्याही राजाला कळली नव्हती. सुरत ही औरंगजेबाची मोठी व्यापारपेठ लुटल्यामुळे स्वराज्यात आनंदी आनंद पसरला. पण तो आनंद फार थोडे दिवस टिकला. त्यानंतर दहा पंधरा दिवसांनी बातमी आली की शहाजी राजांचे निधन झाले.
महाराजांच्या माथ्यावरचे पितृछत्र हरपले. अवघ्या मराठेशाहीवर शोककळा पसरली. शिवाजी महाराजांना आपल्या पित्याचा सहवास अगदी अल्पकाळ लाभला होता, पण तरी देखील शहाजी राजे हे त्यांच्यासाठी वडील, मार्गदर्शक आणि गुरु देखील होते. शिवाजी महाराजांना पोरकेपणाची भावना झाली. हे राज्य, एवढे मोठे वैभव आता कोणाच्या चरणी अर्पण करायचे? आमचा पराक्रम आता कोण पाहणार? असे म्हणत चौतीस वर्षांचे शिवराय अक्षरशः पाच सहा वर्षांच्या पोरासारखे ढसाढसा रडले. त्यांच्या आयुष्यातील एक फार मोठा आधारस्तंभच हरपला होता. पोरकेपणाचे हे दुःख कमी होण्यासाठी केवळ काळ पुढे जाणे हा एकमेव उपाय होता. दुसरीकडे स्वराज्यावर चालून येणारी संकटे थांबत नव्हती. शाहिस्ते खान आणि सुरतवरील लूट यामुळे संतापलेल्या मुघलांचे त्रास देणे चालूच होते. मुघल सरदार जसवंत सिंह याने कोंढाणा गडाला वेढा दिला. पण कोंढाणा अतिशय भरभक्कम गड, मजबूत तटबंदी असल्यामुळे तो काबीज करणे जसवंत सिंगला अद्याप जमले नव्हते. शेवटी जसवंत सिंग कंटाळून कोंढाणा सोडून निघूनच गेला. एक संकट सरले, पण त्याहूनही मोठे संकट येऊ घातले होते. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीला पूर्णपणे वेगळे वळण देणारे ते संकट होते. त्या संकटाचे नाव होते मिर्झा राजे जयसिंग. त्यावेळेचे आमेर आणि आजच्या जयपूरचे मिर्झा राजे जयसिंग हे औरंगजेब बादशाहचे सरदार होते. शिवाजी महाराजांच्या एकापाठोपाठ एक आक्रमणांनी हैराण झालेल्या औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंगांना तातडीचा निरोप धाडून बोलावून घेतले. औरंगजेब त्यांना म्हणाला, मिर्झा राजे, उस शिवाजी के कारनामे ऐसे ही चालू रहे तो एक दिवस आमची दक्षिणेतील मोगलाई संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. तुम्ही त्यांच्या समाचारासाठी ताबडतोब निघावे. जर तुम्ही गेला नाहीत तर आम्हालाच जावे लागेल अशी वेळ आली आहे. औरंगजेब अगदी काकुळतीला आला होता. शिवाजी महाराजांनी त्याची डोकेदुखी वाढवली होती. मिर्झा राजे जयसिंगने शिवाजी महाराजांवर चालून जाण्याची मोहीम हाती घेतली. त्याच्यासोबत दिलेर खान हा सरदार आणि ऐंशी हजार पठाण सैनिक दक्षिणेकडे निघाले. इकडे राजगडावर शिवाजी महाराजांना ही बातमी कळली. मिर्झा जयसिंग अतिशय पराक्रमी, चतुर, मुत्सद्दी राजकारणी सरदार होते. ते औरंगजेबाशी कमालीचे एकनिष्ठ होते. त्यांच्याशी व्यवहार करताना दोनच उपाय करता येण्यासारखे होते. एक, निकराची लढाई आणि दुसरा तह. नुसत्या साध्या सामोपचाराने परत फिरतील अशा पठडीतले ते सरदार नव्हते. त्यांनी दिलेर खानाला हुकूम दिला की शिवाजीच्या ताब्यातील सर्व मुलूख बेचिराख करावा, जनतेचे हाल करावेत, जनावरे लुटून न्यावीत. मिर्झा राजेंच्या या हुकुमाने दिलेर खानाला थोडे आश्चर्यच वाटले, कारण त्यात शिवाजीचे गडकिल्ले काबीज करावेत असा उल्लेखही नव्हता. पण मिर्झा राजांची चाल थोडी वेगळी होती. भरभक्कम तटबंदी असलेल्या गडकिल्ल्यांवर आक्रमण करणे अतिशय अवघड काम होते. त्या तुलनेत मुलूख लुटणे सोपे होते. जयसिंग, दिलेर खान आणि त्यांच्या पठाणांनी मुलूख लुटण्यास जोरदार प्रारंभ केला. मावळ्यांनी प्रतिकार केला, पण त्याने फार फरक पडला नाही. केवळ आठ दहा दिवसात शिवाजी महाराजांच्या अनेक मुलखांची दाणादाण उडाली.
जयसिंगची चाल यशस्वी ठरल्याचे दिसून आले. जयसिंगाने दिलेर खानाला पुरंदर गडालाही वेढा घालण्याचा आदेश दिला होता. दिलेर खान आणि त्याचे सैन्य पुरंदरच्या पायथ्यापाशी पोचले. स्वराज्यातला एक अतिशय महत्त्वाचा गड ताब्यात घेतला पाहिजे अशी त्याची योजना होती. शिवाजी महाराजांचे अनेक मुलूख आणि पुरंदर हा एकमेव गड आता पूर्णपणे मिर्झा जयसिंगाच्या तावडीत आले. शिवाजी महाराजांना चिंता वाटू लागली. दिवसागणिक स्वराज्याचे नुकसान होत होते. प्रजा, जनावरे पटापट मरत होती. घरेदारे, शेतजमिनी, संपत्ती, इमारती पाहता पाहता बेचिराख होत होत्या. स्त्रिया, मुलीबाळींना पळवून नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले जाऊ लागले. मिर्झा राजे जयसिंग आणि त्यांच्या महाप्रचंड फौजेचा सरळपणे मुकाबला करणे शक्य नाही असे चित्र स्पष्ट होऊ लागले होते. आता केवळ एकच विचार योग्य होता, तो म्हणजे मिर्झा जयसिंगाशी तह करणे. हा नाईलाजाने का होईना एक पाऊल मागे सरकणे, माघार घेणे तातडीचे होऊन बसले होते. शिवाजी महाराजांनी तहाचा विचार जिजाबाईंना बोलून दाखवला. जिजाबाई वृद्धत्वामुळे थकल्या होत्या, पण अद्यापही त्या आपल्या पराक्रमी मुलाच्या राजकारणात रस घेत होत्या. शिवाजी महाराजांनी जिजाबाईंशी सल्लामसलत केल्याशिवाय केली अशी एखादीच योजना असेल. जिजाबाईंशी बोलून झाल्यावर दुसऱ्याच दिवशी शिवाजी महाराजांनी मिर्झा जयसिंगाला एक पत्र पाठवले. त्यात त्यांनी सरळपणे माघार घेतल्याची भाषा बोलून दाखवली. वेळ पडल्यास आपण मुघल बादशहाला आदिलशहाशी लढण्यास सर्वतोपरी सहाय्य करू असेही सांगितले. काही दिवसांनी मिर्झा जयसिंगाचे उत्तर आले, पण त्यात वेगळाच प्रस्ताव होता. मुघल बादशहाच्या सेवेत रुजू व्हायचा, त्याची चाकरी पत्करण्याचा. ह्या प्रस्तावाला शिवाजी महाराज मान्यता देणे कुठल्याच जन्मी शक्य नव्हते. त्यांनी मिर्झा जयसिंगाला आणखी एक पत्र धाडले. अशी एका पाठोपाठ एक पत्रे पाठवण्याची मालिकाच सुरू झाली. प्रत्येक पत्रात शिवाजी महाराज तह करण्याचीच विनंती करत होते. एकीकडे त्यांच्या मुलखांची लुटालूट वाढतच चालली होती. मिर्झा जयसिंग मात्र तह करण्यास फारसे उत्सुक दिसत नव्हते. त्यांची एकच स्पष्ट मागणी होती, त्या शिवाजीने समोरासमोर येऊन माझ्याशी बोलणी करावीत. येताना त्यांनी विना हत्यार यावे, आमची माफी मागावी, दया याचना करावी, मगच आम्ही तहाचा विचार करू. शिवाजी महाराजांनी जयसिंगची ती विचित्र मागणी मान्य केली. काही झाले तरी मुलखाची आणखी लुटालूट स्वराज्याला परवडण्यासारखी नव्हती. शिवाजी महाराज जयसिंगाला भेटायला तयार झाले. मिर्झा जयसिंग हिंदू राजपूत आहे, तो शब्दाचा पक्का आहे. विश्वासघाताने दगाफटका करायला तो काही अफजल खान नाही, याची शिवाजी महाराजांना पूर्णपणे जाणीव होती. त्यामुळे ती काळजी नव्हतीच. पुरंदरगडावर शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांची प्रत्यक्ष समोरासमोर भेट झाली. त्या भेटीत शिवाजी महाराजांची भाष्य अतिशय सौम्य, किंचित विनंतीची, शरणागतीची होती हे खरे, पण त्यातही एक आत्मविश्वास, निर्धार होता.
त्यात बैठकीत त्यांनी मिर्झा जयसिंगाने मागितलेल्या सर्व मागण्या मान्य करून टाकल्या. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे तेवीस गडकिल्ले आणि तब्बल चार लक्ष होनांचा मुलूख या मागण्या एका फटक्यात मान्य करून ते सर्वच्या सर्व शत्रूला देऊन टाकणे ह्याला नेमके काय म्हणावे? माघार, शरणागती, पराभव की आणखी काही? पण ते सर्व तात्पुरते होते. शिवाजी महाराजांचा नाईलाज होता. एका पावलांची माघार घेता घेता आणखी चार पावले मागे जावे लागणार होते. शिवाजी महाराजांनी ते केले. त्यांचे तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनांचा मुलूख मिर्झा जयसिंगाच्या झोळीत पडले. स्वराज्य अक्षरशः खिळखिळे झाले. हे कमी होते म्हणून की काय, मिर्झा जयसिंगांनी त्यांचे ठेवणीतले अस्त्र बाहेर काढलेच. त्यांनी शिवाजी महाराजांना थेट विचारले, आणि तुम्ही आमच्या मुघल बादशाच्या सेवेत येण्याविषयी काय विचार केलाय? ह्या प्रश्नाला शिवाजी महाराजांनी काय उत्तर दिले? या तहातून पुढे काय घडले ते आपण ऐकूयात पुढील भागात. पण मात्र एक निश्चित, मिर्झा राजे जयसिंग हे स्वराज्यावर आलेले एक महासंकट होते. त्याच्याशी केलेल्या पुरंदरच्या तहामुळे स्वराज्याची अपरिमित हानी झाली. शिवाजी महाराजांचे जवळपास निम्म्याहून अधिक साम्राज्य मुघलांच्या हातात गेले. स्वराज्यात एक पोकळी निर्माण झाली.